एकाहत्तर वी वरिष्ठ पुरुष गट kabuddy निवड स्पर्धा pune येथे पार पडणार. raigad चा संघ स्पर्धेसाठी जाहीर. ही स्पर्धा पंधरा जुलै ते वीस जुलै रोजी pune येथे होणार आहे. निवड चाचणीसाठी सराव चालू, तसेच खेळाडूंना फूल देऊन आभार मानले. आमचे प्रतिनिधी प्रकाश पाटील, पेणहून, raigad.
करणार. आज तुम्हाला इथं खेळायची संधी मिळालेली आहे बारा लोकांना. तुम्ही बारा लोकांनी फक्त एवढंच करायचं आहे की शिवशाही छत्रपती शिवाजी चषक स्पर्धेला माझ्या दुसऱ्या बारा मुलांना कसं पाठवता येईल एवढंच करायचं आहे. शिवशाही चालू झाल्यापासून दोन वर्षाचा कालखंड सोडला तर आपला संघ कधीही शिवशाहीपासून वंचित नाही राहत. त्याला जबाबदार तुम्ही आहे बाबा, आम्ही नाही आहे. तुम्ही तिथे खेळायचं होतं तुम्हाला तुम्हाला तिथे खेळायचं होतं म्हणजे तुम्ही किती मुलांचं नुकसान केलं बघा. परत ते तुमच्या जोडीला खेळणाऱ्या पोरांना काही चार चार पाय नाही, तुमच्यासारखे दोनच पाय आहेत. आता नगरची स्पर्धा मी जवळून बघितली. त्या संदर्भात जितकी गोपनीयता पाळायची होती तेवढी आम्ही पाळलेली आहे. तरी कुठं तरी कुठंतरी काहीतरी बाजूला शिरा जातो. तुमची एक एक चूक म्हणजे जाणून केलेली जर मी म्हटलं तर ते चुकीचं होईल.
शिबिर चांगलं आलं सर. शिबिर चांगलं आलं सर. सरांकडनं खूप काही शिकायला.
चांगली भोजनाची व्यवस्था केली त्या ममता पाटीलचं जिल्हा संघटनेच्या वतीने मनापासून आभार व्यक्त करतो. त्या शिबिराच्या.
समोर मुंबई, पुणा आणि ठाण्याच्या संघांचं जे आव्हान असणार आहे ते आव्हान कसं परतवून लावणार?
तर आपल्या गटात pune न या ग्रामीण आहे आणि अहमदनगर आहे. तर त्यांच्यावर आता नगरमध्ये झालं तर लेफ्ट लेफ्ट रायडर तीन आहेत जास्त त्यांचे. तर त्यांचा आम्ही अभ्यास केला आहे की त्यांना म्हणजे म्हणजे ज्या फास्ट मॅच नाही खेळायची, स्लो मॅच खेळून आम्ही हे केलं त्यांना.
प्रो kabuddy मध्ये तुझा जो अनुभव आहे त्या अनुभवाचा यासाठी काय फायदा होणार आहे या स्पर्धेसाठी?
तर झालाच नाही.